नमो ज्ञानेश्वरा निष्कलंका, जयाची गीतेची वाचिता टीका, ज्ञान होय लोका अतिभाविका ग्रंथार्थिका. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो श्री गुरु ज्ञान राजा सुपात्र. तया ठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्यांचे, वशिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिकांसारिखा मान्याईचा, नमस्कार माझा श्री सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी अतिशय आनंदामध्ये आपल्या सेलूवासियांसाठी पर्वणी असणारी श्री ज्ञानेश्वरी प्रवचने ही सुरू झाली कालपासून. आणि कालची सुरुवात ही हरिभक्त पारायण पुरुषोत्तम महाराज वालुरकर यांची होती. आणि दैवयोगाने आजची जी सेवा माझ्याकडे आलेली आहे ही फक्त भगवती ज्ञानेश्वरीची कृपा आणि केशवराज बाबासाहेब महाराजांची कृपा म्हणून माझ्याकडे आलेली आहे. अतिशय यावर्षी आपण या ज्ञानेश्वरी प्रवचनाचं 21वं वर्ष सुरू आहे आणि आता जवळच 2 तप आपण याला पूर्ण करणार आहोत. अशी अतिशय सुंदर असणारी ही पर्वणी श्रावण मास आहे आणि या श्रावण मासात जसं काही आपलं सेलू म्हणजे पंढरपूरच झालं, मी तर म्हणतो एक महिना ठेवायच्या ऐवजी पूर्ण चातुर्मासच ज्ञानेश्वरी प्रवचन जरी ठेवले तरी एवढे वक्ते भेटतील. आता एवढं आपलं नाव गाजलेलं आहे आणि तसे वक्तेही तयार झालेले आहेत. तर मुद्दामच या प्रवचनासाठी आज निवडलेली जी ओवी आहे श्री या ग्रंथराज ज्ञानेश्वरी माऊलीच्या या 5 ओव्या ज्या आहेत त्या भगवान ज्ञानेश्वरांनी लिहिलेल्या नाही, तर त्या लिहिलेल्या आहेत शांती ब्रह्म असणारे एकनाथ महाराज यांनी या 5 ओव्या लिहिलेल्या आहेत. मग काय लिहिलं? पहिल्यांदाच सांगितलं आमच्या एकनाथ महाराजांनीच याच ज्ञानेश्वरीमध्ये सांगितलं की ज्ञानेश्वरी पाठी जो ओवी करील मराठी, तेने अमृताची ताटी जाण नरोटी ठेविली. एकनाथ महाराजांनी सांगितले की ज्ञानेश्वरीच्या नंतर याच्यात एखादी ओवी कोणी घालू नये आणि याच्यातली ओवी एखादीही कोणी काढू नये.
पण तरीही एकनाथ महाराजांनी 5 ओव्या याच्यामध्ये लिहिले आहेत. याचं कारण सुद्धा असंच आहे की एकनाथ महाराज हे अधिकारी पुरुष आहेत आणि या ज्ञानेश्वरांचं आणि ज्ञानेश्वरीचं वर्णन यांनी या 5 ओव्यामध्ये केलेलं आहे. पहा, ज्ञानेश्वर माऊलीला यंदा आपण खूप भाग्यवान आहोत की ज्ञानेश्वर माऊलीचा 750वा जन्मोत्सव चालू आहे. त्या निमित्तानं आपल्या महाराष्ट्रात खूप मोठे मोठे कार्यक्रम चालूच आहेत आणि वर्षभर होणार सुद्धा आहेत. त्याचप्रमाणे जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकोबाराय यांच्या सुद्धा वैकुंठ गमनाला 375 वर्ष पूर्ण झाले. तसं पाहिलं तर सगळ्यात भाग्यवान आपलीच पिढी आहे. का की आपण असे भाग्यवान आहोत की आपल्या याच काळामध्ये ज्ञानेश्वराची 750वी ही आता तर जयंती चालू आहे. त्याच्यानंतर 1/2/2000 मला वाटतं 97 ला सुद्धा आपण एक उत्सव 725वा उत्सव साजरा केला होता. त्याच्यानंतर जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकोबाराय आणि समर्थ रामदास स्वामी यांच्या जन्माचे सुद्धा 400 वर्षे आपण सादर केले. त्याच्यानंतर याच काळामध्ये आपल्या काळामध्ये अयोध्येमध्ये श्रीराम मंदिराची स्थापना झाली. किती आपण भाग्यवान आहोत. सांगितलं की या काळात सगळं झालं. जर आपण ज्ञानेश्वर महाराजांच्या काळात असतो तर कदाचित आपण ज्ञानेश्वर महाराजांचा द्वेषही केला असता. आम्ही तुकोबारायाच्या काळात असतो तरी आम्ही एखाद्या वेळी त्यांचा द्वेष केला असता, त्यांनाही नाव ठेवले असते. पण त्यांच्या नंतर आमचा जन्म झाला, म्हणून सगळ्यात भाग्यवान आपण आहोत. त्यांच्या आधी जरी झाला असता तरी आपल्याला ज्ञानेश्वरी वाचायला भेटली नसती, गाथाही वाचायला भेटली नसती. पण आपण भाग्यवान असल्यामुळं भगवान ज्ञानेश्वर जे आहेत यांचं चरित्रही आपल्याला पाहता आलं आणि त्यांची ज्ञानेश्वरी सुद्धा आपल्याला वाचता आली, पाठ करता आली. असं हे अतिशय भाग्यवान. ज्ञानेश्वरांची समाधी झाल्याच्या नंतर ज्ञानेश्वर महाराजांनी जी समाधी घेतली त्याचं वर्णन आमच्या नामदेव महाराजांनी केलं की काय झालं की ज्यावेळेस भगवान ज्ञानेश्वर हे समाधीत बसले, आजही आळंदीच्या ठिकाणी सिद्धेश्वराचं मंदिर आहे, त्याच ठिकाणी नंदी आहे आणि त्या नंदीच्या खालून तिथं ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधीचं स्थान आहे. समाधीत बसताना अनेक प्रकारचं वर्णन नामदेवरायांनी केलं की त्यावेळेस कोण कोण जमलं होतं, प्रत्यक्ष पांडुरंग आले होते, रुक्मिणी माताही होत्या. आणि यांनी काय केलं की स्वतः ज्ञानेश्वर महाराजांना निवृत्ती महाराज होते, सोपान काका होते, मुक्ताबाई होत्या, गोरोबा काका होते, अनेक प्रकारचे जे संत आहेत ते होते. आणि यांनी काय केलं की ज्ञानेश्वर महाराजांना समाधी दिली. त्या समाधी समोर ज्ञानेश्वर महाराजांनी ही ज्ञानेश्वरी ठेवली आणि समाधी घेतली. आजही त्याला आपण संजीवन समाधी असं म्हणतो. पण त्याच्यानंतर कितीतरी काळ झाला, जवळपास 200 वर्ष निघून गेले आणि नंतर एकनाथ महाराजांचा अवतार झाला. एकनाथ महाराजांचा असं आहे की ज्यांच्या घरी प्रत्यक्ष भगवंतानी पाणी भरलं, एवढा नाथांचा अधिकार आहे. एवढंच नाही तर या एकनाथ महाराजांच्या दारावर प्रत्यक्ष दत्त हा चोपदारी करत होते. एवढा अधिकार आमच्या एकनाथ महाराजांचा आहे. आणि हे जे एकनाथ महाराज आहेत हे आळंदीला गेले. आळंदीला गेल्याबरोबर त्याच ठिकाणी अजानन वृक्ष आहे, आजही आहे, पिंपळाचाही वृक्ष आहे. जयाचे द्वारी सोन्याचा पिंपळ अंगी आहे बळरेडा बोले. त्या ठिकाणी बसल्यानंतर शांतीब्रह्म एकनाथ महाराजांना काय झालं की दृष्टांत झाला की भगवान ज्ञानेश्वरांनी सांगितलं की माझ्या गळ्याला या अजानन वृक्षाची मुळी लागते, तेवढी काढ. मग कुठं शोधायचं, नेमकं दृष्टांत झाला आणि त्या अजानन वृक्षाखाली कसं जायचं. त्यावेळेस एकनाथ महाराज अधिकारी पुरुष होते, म्हणून त्यांनी काय केलं की तो नंदी हटवला, तिथून त्या समाधीकडे ते गेले. गेल्याबरोबर जी मुळी लागत होती ती बाजूला काढली आणि त्याच वेळेस समोर ठेवलेली जी ज्ञानेश्वरी आहे ती एकनाथ महाराजांनी वर काढली. आणि मग या ज्ञानेश्वरीमध्ये इथं सांगितलं, ग्रंथ पूर्वीच अतिशुद्ध परिपाठांतरी शुद्ध अबद्ध तो शोधून या एवं विध प्रतिशुद्ध सिद्ध ज्ञानेश्वरी. पहिला ग्रंथ हा खूप चांगला आहे. मग एकनाथ महाराजांनी काय केलं की ज्याच्यातलं काही काही जे शब्द आहेत ते मोडकळीस आले होते, आता बऱ्याच दिवसांनी लिहिलं होतं, काही पुसट झाले होते, काही अक्षर इकडे तिकडे गेले होते. फक्त एकनाथ महाराजांनी सांगितले की हा जो ग्रंथ आहे हा मी काय केला, पहिला शुद्ध आहे, फक्त काही जे पाठभेद होते किंवा इकडं तिकडं थोडस झालतं ते मी शुद्ध केलं, बाकी या ग्रंथात माझं काहीही नाही. असा हा ग्रंथ प्रत्यक्ष एकनाथ महाराजांनी हा शुद्ध केला असं आपल्याला म्हणावं लागेल.
एकमेव ज्ञानेश्वरी असा ग्रंथ आहे की ज्याला दोन संतांचा हात लागला किंवा दोन संतांनी याला अभ्यास केला. जसं पाहिलं तर प्रत्येक ग्रंथाचं एकच आहे आणि पुन्हा विषय जर केला तर गुरु शिष्य संवाद असंही असतंय. पण ज्ञानेश्वरी हा एकमेव असा ग्रंथ आहे. जरी दासबोध जरी पाहिला तर श्रोते पुसती कोण ग्रंथ, काय बोलिले जे येथ, श्रवण केली आणि प्राप्त काय आहे, ग्रंथानाम दासबोध, गुरु शिष्यांचा संवाद, येत बोलीला विषेध भक्ती मार्ग, असं समर्थांनी सांगितलं. म्हणजे येत बोलीला विषेध काय भक्ती मार्ग, गुरु शिष्यांचा संवाद. म्हणजे गुरु बोलतात आणि शिष्य ऐकतात असं जास्त. स्वमुखी आपण सांगत असे श्री विष्णू, श्री गीता हा प्रश्न अर्जुनाची. इथेही जरी आपण पाहिलं स्वतः श्रीकृष्ण सांगतात आणि अर्जुन त्यांचा शिष्य आहे तो ऐकतो. सगळे ग्रंथ असेच आहेत की जवळपास गुरुनं सांगितले आणि शिष्याने ऐकले. एकमेव ज्ञानेश्वरी नावाचा हा ग्रंथ असा आहे की प्रत्यक्ष शिष्याने सांगितला आणि गुरुने ऐकला. पहा तुम्ही, ज्या ठिकाणी ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी लिहिली, अतिशय आमच्या ज्ञानेश्वर महाराजांनी वर्णन केलं की त्रिभुवनैक पवित्र अनादि पंचक्रोश क्षेत्र, तेथे जगाचे जीवनसूत्र श्री महालया, तेथे यदवंश विलासू जो सकळ कला निवासू, न्यायाचे पोषी हितसू श्री रामचंद्र. सांगितले की आज या क्षेत्राला नाव आहे नेवासा. या ठिकाणी असं झालं की त्या ठिकाणी आजही ज्या खांबाला ज्ञानेश्वर महाराजांनी टेकून ज्ञानेश्वरी सांगितली किंवा निवृत्ती महाराजांनी ऐकली, आजही त्या खांबावर मंदिर आहे. म्हणजे स्वतः शिष्याने सांगितली आणि गुरुनी ऐकली. एवढं या ज्ञानेश्वरीचं महत्व आहे की प्रत्यक्ष म्हणे निवृत्ती दासू अवधारी देतो. पहिल्यांदा सांगितलं की ओम नमो जियाद्या वेद प्रतिपाद्या जय जय ससंवेद्या आत्मरूपा देवा तुची गणेशु सकलमती प्रकाशु मने निवृत्ती दासू अवधारी जो, हे शब्द ब्रह्म विश्वास. हे जे आहे विशेष म्हणजे गुरुच्या समोर शिष्याने सांगितलं. आणि ग्रंथाची एक विशेषता की ग्रंथ कोणचे ऐकावेत. समर्थांनी फार उल्लेख केला की ग्रंथ कसा असावा, ग्रंथ कोणी सांगावा, ग्रंथ कोणी ऐकावा. सांगितले की त्या ग्रंथाचं काय विशेष, त्याचं प्रयोजन काय आहे, ग्रंथाचा विषय काय आहे.
त्याच्यानंतर ग्रंथ हा कोणी सांगितला आणि कोणी ऐकला याला फार महत्व आहे. म्हणून या ग्रंथाचा जो विषय आहे तो एकमेव हा विषय आहे की या देहातून आपल्याला आत्मज्ञान प्राप्त करून सांगितलं की देहीच विदेही भोगू दशा, किंवा सांगितलं की आत्मज्ञान प्राप्त करण्यासाठी हा जो देह प्राप्त झालेला आहे, कसा तो आत्मज्ञान प्राप्त करायचं ते या ग्रंथात सगळं सांगितलेलं आहे. पहा, ज्ञानेश्वरीमध्ये असं आहे, अनेक प्रकारचं ज्ञान आहे, पण काही काही वेळेस आपल्याला असं होतं की ज्ञानेश्वरी मराठीतच आहे. माझा मराठाची बोलू कौतुके परी अमृता तेही पैदा जिंके, ऐसी अक्षरे रसिके मिळविन. मराठीतच आहे पण तरी आपल्याला ती कळत नाही. कारण का की आता आपल्याला मराठीच कळत नाही, मराठी शिकवावं लागते, हे फार भानगड झाली. म्हणजे महाराज काय करावं याला की आम्हाला ज्ञानेश्वरी वाचायला काही हरकत नाही, पण ज्ञानेश्वरी कळत नाही. म्हणजे काही कळू नका, काही हरकत नाही. एक काम करा, ज्ञानेश्वरी नाही जरी वाचता आली तर ज्ञानेश्वरी समोर ठेवा आणि प्रत्येक ओळीवर नुसतं बोट जरी ठेवलं तरी ज्ञानेश्वरी वाचण्याचं पुण्य भेटतं. कारण आमच्या माऊलीने सांगितलं की समर्थाचे पंक्ती तळल्या वारल्या एकीची पक्वाने, असं सांगितलं. या समर्थांच्या पंक्ती भोजनामध्ये तळिल्या आणि वरिल्या एकीची पक्वाने. समर्थांच्या पंक्ती भोजनात असं काही भेद नसतो की खालच्याला गुलाबजामुन, वरच्याला नुसते भजे, त्याच्या वरच्याला पापडा, असं काही नाही. सांगितलं की समर्थांच्या पंक्ती भोजन सगळ्याला सारखं आहे, जे खालच्याला जेवायला तेच मधल्याला आहे आणि ते सुद्धा वरच्याला आहे, काहीच फरक नाही. म्हणून सांगितलं की श्रवणे पाठे कीर्तने मोक्षाची लाभ आहे. ज्ञानेश्वरीचा असं आहे की तुम्ही वाचताना तुम्हाला तेच फळ आहे, तुम्ही श्रवण जरी केलं तरी तेच फळ भेटतं. एवढंच नाही, नुसती ज्ञानेश्वरी पाहिलं तरी तेच फळ आहे. जसं आपल्या दिंडीत सुद्धा तसंच आहे पहा, की दिंडीत एकदा का माणूस गेलं की तिथं कोण काय करतो याची विचारणा आपण करायची नाही, कारण तिथं सगळे जे आहेत सगळे माऊली आहेत. तर तुम्ही दिंडीचा अनुभव घेतला असेल तर तुम्हाला लक्षात असेल, तिथं कुठलंही दुसरं नातं नाही, एकच नातं आहे, ते म्हणजे माऊली माऊली माऊली. म्हणून आमच्या माऊलीने सांगितलं की टेम्पो हाणतो त्याला सुद्धा तेच फळ, स्वयंपाक करतो त्याला सुद्धा तेच फळ, चटाई जे उचलतो त्याला तेच फळ, राहुटी ठोकतो त्याला तेच फळ, प्रवचन करतो त्याला तेच फळ, आणि कीर्तन करतो त्याला सुद्धा तेच फळ, ऐकतो त्याला सुद्धा तेच फळ. हे ज्ञानेश्वरीचं सगळ्यात मोठं आहे पहा.
म्हणून ही ज्ञानेश्वरी जी आहे, आमच्या एकनाथ महाराजांनी सांगितलं की नमो ज्ञानेश्वरा निष्कलंका. पहिल्यांदा काय केलं की ज्ञानेश्वर महाराजांना नमस्कार केला की नमो ज्ञानेश्वरा. आता नमस्कार कोणाला करायचा? तर आमच्या वारकरी संप्रदायामध्ये सांगितले की पाया पडे जन एकमेका, सकळांस येथे आहे अधिकार. सांगितले की पाया कोणाच्या पडायचं? सांगितले मी तुमच्या पाया पडायचं, तुम्ही माझ्या पाया पडायचं, इथं काही भेद नाही, तेव्हा मोठा नाही कोणी लहान नाही. का तसं करायचं? तर सांगितलं की जैसा हृदयामध्ये रामू असता सर्व सुखाचा रामू, प्रवी भ्रांतासी कामू विषयावरी. कारण त्यांच्याही हृदयात तोच राम आहे आणि माझ्याही हृदयात तोच राम आहे, म्हणून त्यांच्या रामाला मी नमस्कार करायचा आणि माझ्या रामाला त्यांनी नमस्कार करायचा. इथं नमो हा शब्द वापरला म्हणून नमस्कार. समर्थांनी त्याच्याबद्दल एक सारखं एक काय केलं की एक समासच लिहिला, साधक भावे नमस्कार घाली त्याची चिंता साधूस लागली. एकदा का आपण कोणाला नमस्कार केला की आपण चिंता करायचं काम नाही. नमस्कार याचा अर्थ होतो नम्रता. एकदा का आपण झुकलो की आपल्याकडे काही राहत येत नाही, ते सगळं देवाकडे जात. म्हणून प्रत्येक वेळेस काय करायचं की नमस्कार, नमस्कार लीनता घडे. नमस्कार केला म्हणजे काय होतं की लीनता आपल्या अंगात ऑटोमॅटिक येते, ताठरपणा राहत नाही. मी कोण काय काही विषय नाही, एकच नमस्कार. आणि मग नमस्कार कोणाला करायचा? तर पुन्हा सांगितलं की जेथे दिसते विशेष गुण ते सद्गुरूचे लक्षण, त्याशी अनन्य भावे शरण रिघावे. पुन्हा सांगितलं की साधक भावे नमस्कार घाली. ज्या ठिकाणी विशेष गुण दिसतात त्या ठिकाणी माणसाने नमस्कार करायला पाहिजे. देवाशी नमस्कार करावे नमस्कार, सूर्याशी करावे नमस्कार, प्रत्येकाला माणसाने नमस्कार करावा. म्हणून इथं सांगितलं की नमो. आमच्या ज्ञानेश्वर महाराजांना एकनाथ महाराजांनी नमस्कार केला की नमो. पुन्हा सांगितलं की ज्ञानेश्वरा. ज्ञानेश्वरा का सांगितलं? सांगितलं की ज्ञानेश्वर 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 मुखी म्हणता चुकतील फेर. ज्ञानेश्वर या शब्दात एवढा मोठा अर्थ आहे. नुसतं ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर एवढं जरी म्हणलं तरी माणसाच्या जन्म मरणाच्या खेपा चुकतात. तुका म्हणे पापे जाती संताची या जाते. आणि त्याच्यात ज्ञानदेव ज्ञानदेव म्हणतात ज्ञानदेवच होतो, आहे का नाही? वासुदेवाच्या मध्ये सांगितलं एकदा का नुसतं ज्ञानदेव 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 असं म्हणल्यावर काय होतं की ज्ञानदेवच होतो, दुसरं काहीच नाही. एवढं ज्ञानेश्वर महाराजांच्या नुसत्या नामात ताकद आहे. पुन्हा एक सांगितलं की ज्ञानदेव ज्ञानदेव कसा आहे? सांगितलं की ज्यावेळेस माऊली होते त्यावेळेस सुद्धा ते माऊली होते. माणूस असून सुद्धा त्यांना माऊली म्हणलं गेलं. एवढा अधिकार कुठल्या संताला नाही. एक तर विठू माऊली किंवा ज्ञानेश्वर माऊली. आणि म्हणताना त्यांचा उच्चारच असा होतो की ज्ञानराज माझी योग्याची माऊली. कुठल्या संतांनी असं सांगितलं नाही की ज्ञानेश्वर महाराजांना म्हणताना माझी असं म्हटलं. आमच्या नामदेवरायांनी वर्णन करताना सांगितलं की ज्ञानदेव माझी योग्याची माऊली, केले निगमवल्ली प्रगट केली. माझी याचा अर्थ होतो की सगळ्यात जवळचा, आहे का नाही? माझा आपण कोणाला म्हणतो? आजकाल अशी भानगड झाली, कोणाला माझं म्हणावं हेच काय करणं, ज्याला माझं म्हणतो तेच धोका देतो, इतकी भानगड झाली. पोराला माझं म्हणावं म्हणजे लग्न झालं की तो विचारेल म्हणून काही भरवसा नाही. कोणाला माझं म्हणावं हेच काय कळलं. आई वडिलाला माझं म्हणावं तेही तसं राहिले नाही. आता काय मित्रही तसे राहिले, म्हणजे बरेच दिवसाची आमची मैत्री होती, मग म्हणजे काय झालं काय म्हणजे मागच्या आठवड्यात धक्का बसला झालं काय माझा याचा अर्थ असा होतो की माझा म्हणजे सगळ्यात जवळचा, साधकांचा मायबाप दर्शने हरे ताप. इथं सुद्धा आमच्या एकनाथ महाराजांनी माझाच असंच म्हणलं का नाही? कारण माझा जे आहे आमच्या माऊलीकडे एक विशेष आहे, एकदा का त्यांच्या जवळ माणूस गेले की त्यांचाच होऊन जातो, त्यांना माझाच म्हणतो. कारण ती आपली सगळ्यांची माऊली आहे. आई माऊली याचा भेद सांगताना असं सांगितलं की आई कशाला म्हणावं आणि माऊली कशाला म्हणावं. आमचे निवृत्ती महाराज वक्ते सांगायचे, आई म्हणजे आपल्याच लेकराला जी लेकरू म्हणती त्याला आई म्हणावं, आणि सगळ्याच लेकराला माझं लेकरू म्हणती त्याला माई माऊली असं म्हणावं. अशी माऊली जी आहे कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर. आमच्या सांगितलं एकनाथ महाराजांनी कृपाळू आहे, उदार आहे, किती वर्णन केलं, एकही संत तुम्हाला असा सापडणार नाही की ज्यांनी माऊलीचं वर्णन केलं नाही. त्यांच्या काळातले आणि त्यांच्या नंतरचे सुद्धा. एवढंच नाही, ज्ञानेश्वर महाराज जन्माच्या अगोदर सुद्धा माऊलीचं वर्णन केलं. एवढी माऊलीची महती आहे. पहा तुम्ही आमच्या समाधी प्रकरण तुम्ही दररोज वाचत जा ज्ञानेश्वर माऊलीचं, त्याच्यामध्ये असं सांगितलं.